महाराष्ट्रातील नंबर वन चॅनल व big media network group Bol Maharashtra.
या माध्यम समूहाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि
बातमी व जाहिरातीसाठी संपर्क साधा. सत्य वदावे बोल महाराष्ट्राचे.
सत्य वदावे वाचे बोल महाराष्ट्राचे.
इंदापूर तालुका कळस येथे आज दिनांक पंचवीस मार्चची स्थिती अशी आहे की खडकवासला धरणातून उन्हाळी आवर्तन हे चार मार्च रोजी सोडण्यात आले असून आजपर्यंत गावतळ्यात पाणी सोडले नाही. ज्या तळ्यावरती संपूर्ण गाव व परिसर अवलंबून आहे, तर दुसऱ्या बाजूला विद्यमान आमदार दत्तात्रय भरणे मामा यांचे मेहुणे प्रतापराव पाटील यांच्या शेतीशेजारील तळे पूर्ण क्षमतेने भरलेले असून त्यावरती कुठलीही ग्रामपंचायत विहीर अथवा पाणी पुरवठा नाही, ते फक्त शेततळे आहे. आणि गावची परिस्थिती अशी आहे की आज गावाला टँकरने पाणी पुरवठा चालू आहे. जर मागील पाणी आल्यापासून काही दिवसात गावतळे भरले असते तर आज ग्रामपंचायतला टँकर लावण्याची वेळ आली नसती. एकाच कॅनलवरील दोन तळ्याची ही अशी तळपावत का, हा प्रश्न कळस येथील ग्रामस्थांना पडला आहे. खरंच यात काही राजकीय हस्तक्षेप तर नाही ना? आणि होत नसेल तर मग का?
कालवा समितीत ठरल्याप्रमाणे पाटबंधारे खात्यानं चार मार्चला पाणी सोडलं. आज आहे पंचवीस तारीख. पंचवीस तारखेपर्यंत आता या तलावामध्ये आम्ही बसलो. हे गाव तळ आहे, इथं वॉटर सप्लायची स्कीम आहे, याच्यावर अवलंबून जनावरांचं प्यायचं पाणी आहे, शे शेतीला पाणी आहे. हे सगळं असताना सुद्धा थोडंच पाणी सोडलं आणि बंद केलं इथं पाणी. आता पाठीमागे सुद्धा आता सुद्धा आम्ही बघितलं की इथं सायरन वाजवत गाड्या जात्यात, कॅनलच्या लगतच्या डिप्या बंद केल्यात. म्हणजे शेतकऱ्यांना सगळीकडनं त्रास आहे, गावात प्यायला पाणी नाही. आणि एक एक प्रकारचे पाटबंधारे खातं सगळ्या लोकांच्यावर दहशत निर्माण करते. दौंडमध्ये किती दिवस झालं पाणी चालू आहे, तिथं कुठं अशा पायपा फोडणं किंवा डिप्या सोडवणं असा प्रकार नाही. परंतु इथं मात्र डिप्या सोडवायच्या, शेतकऱ्यांना त्रास द्यायचा आणि दहशतीत पाणी न्यायचं कुठं. एवढा डिझाईन कमांड एरियाप्रमाणे आतापर्यंत कुठल्याही फाट्याला ह्यांनी एकाही फाट्याला पाणी दिलं नाही आणि सोडलंही नाही. परंतु अशी जी ही जी पाटबंधारे खात्याची जी ही एक एक तुगलकी कारभार बेकार हा शेतकऱ्यांच्या फायद्याचा नाही आणि कारण नसताना त्रास त्रासदायक कारभार आहे. मी त्यांच्या कारभाराचा या ठिकाणी निषेध करतो.
मी अनिल खारतोडे. आज बघा किती दिवस झालं पाण्याला, चार तारखेपासून पाणी सुटलेलं आहे. अजूनही तलाव गावतळ आहे, गावाचा पाण्याचा प्रश्न आहे. गावातल्या लोकांना पिण्याचं पाण्याची एवढी गैरसोय आहे. आज त्या लोकांना दोनशे रुपये देऊन बॅलर भरावा लागतो. एवढी परिस्थिती गंभीर असताना सुद्धा पाणी सोडले गेलेलं नाही. एवढा म्हणजे प्रशासन एवढं त्रास देत आहे इथं लोकांच्या पिण्याच्या पाण्याचा सुद्धा विस विचार केला जात नाही.
मी विलास खरतोडे आज तुमच्या समोर मित्रांनो मांडतोय मी कळस गावचं गाव तळ आहे आणि शेजारी बघा आज कसा गावावर अन्याय केला आज तुमच्या समोर मी मांडणार आहे. आज खरं तर ही एक कळस गावावरती नेत्यांकडून अधिकाऱ्यांकडून कसा अन्याय होतोय आज तुमच्या समोर मांडणार आहे. ही पूर्ण तळ आज पूर्ण मोकळं आहे. ह्याच्यावरती गाव आहे, गुरांना पाणी, प्रत्येक ठिकाणी ह्याचं पाणी जातंय. हे जाणून बुजून बंद केले. आज कुणीही, आज बघा पंचवीस तारीख आहे, पूर्णपणे गावातले तळ्यात पाणी नाही. पुढाऱ्यांना राग येतो बोलल्यानंतर, त्यांना वाटतं राजकीय सुटभावनेने. ग्रामपंचायतचा निर्लज्जपणाचा कळस आहे. प्रत्येक ठिकाणी तुम्ही ग्रामपंचायतवाले जाताय, काय बी करताय, पण आज इथं गावासाठी ग्रामपंचायतला वेळ नाही, पत्र द्यायला वेळ नाही. आणि शेजारी दुसऱ्या तळ्यात मात्र बघा, आज तुमच्या समोर सांगतो आणि त्या ठिकाणी जाऊन बघणार आहे, ते स्वतः म- आमदारांच्या मेहुण्यांचं तळं पूर्णपणे डबाबलेलं आहे. हे बघा. आज मित्रांनो आपण कळसमधील दोन तळ्याची तफावत तुमच्या समोर मांडतोय मित्रांनो. हे दत्तामामा भरणे यांचे मेहुणे प्रतापबाबा पाटील यांचं क्षेत्र आणि या ठिकाणी त्यांचं शेती आणि ही तळ आहे, ही पूर्णपणे तळ भरून गच आहे. मेहुणा तुपाशी आणि गाव उपाशी अशी परिस्थिती आज कळसमध्ये झाली आहे मित्रांनो. मी आज स्वतः तळ्यात पोहलेलो आहे आणि वस्तुस्थिती मामांसमोर मी मांडणार आहे. मामा, तुम्ही तालुक्याचे आमदार आहात, हा मेहुणा तुमचा लाडका तुमच्या गाडीत असतो. तुम्ही त्याला कधी विचारलं का रे बाबा गावाचं काय? मताच्या वेळेस आलं की तुम्ही पाहुणं म्हणणार, नातेवाईक म्हणणार, ह्याचं काय नका. आज तुम्ही समजून घ्या, गावाला पाणी नाही, टँकरची सो अवस्था आहे आज, आणि हे आज त्यांच्या शेजारचं गच भरलंय. म्हणून आज गावाची काही चुकी नाही. गाव तुम्हाला इत- तीन वेळा मतदान केलं, तुम्हाला लीड दिलं, पण ही गावाचा अन्याय तुम्ही कधी थांबवणार मामा? आमची तुम्हाला विनंती. आणि अधिकाऱ्यांना तुम्ही आजच्या सूचना करा, अन्यथा पालकमंत्र्याच्या मिसेस यांना उद्या सकाळी मी स्वतः सही आज पालकमंत्र्यांच्या मिसेसला मी उद्या सकाळी ही दोन्ही परिस्थिती दाखवायला आणणार आहे. मी भाजपचं काम करतो आणि मी त्यांना दाखवणार आहे की तुमचे नेत्यांचं काय चाललंय आणि गावावर का अन्याय होतोय.